तर नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण प्रॉपर्टी बघायला आलो आहोत तालुका जिल्हा रत्नागिरी, पानवल या गावात. मित्रांनो, ही आजची जागा फक्त आणि फक्त घरासाठी आहे. तसंच बघायला गेलं तर ही जागा डांबरी रस्त्याला लागून आहे आणि संपूर्ण जागा 1.35 गुंठ्याची आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, जागा मालकांनी यात घर केलेले आहे. ते बघण्याच्या अगोदर आपण ही प्रॉपर्टी पानवल बस स्टॉपपासून अवघ्या किती अंतरावर आहे किंवा मेन हायवेपासून ही प्रॉपर्टी किती लांब आहे ते आपण ड्रोनच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आता आपण बघितलं जागा मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर आहे आणि ही जागा वाडी वस्तीच्या ठिकाणी आपल्याला मिळते. आता मित्रांनो, या जागा मालकांनी 2 BHKचं घर बांधलेलं आहे. आता आपण बघूया यात घराच्या मालकांनी आतमध्ये 2 रूम, एक किचन, टॉयलेट बाथरूम असे केलेले आहे. परंतु हे घर आपल्याला बरंचसं डेव्हलप करावं लागणार आहे आणि आपल्याला पाण्यासाठी मित्रांनो बोरिंग आपल्याला सोय करावी लागेल. लाईट मित्रांनो आपल्याला मिळून जाईल, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही, परंतु आपल्याला पाण्याची सोय नक्कीच करावी लागेल. तसंच मित्रांनो बघायला गेलं तर आपल्या या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे 1 किलोमीटर अंतरावर, रत्नागिरी रेल्वे स्टेशन 4 किलोमीटर अंतरावर आणि रत्नागिरी बाजार मार्केट अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी 1.35 गुंठ्याची NA property आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, हे आजचे घर टायटल ऑफ क्लिअर असून ह्याचे कागदपत्र एकदम ओके आहेत. तर मित्रांनो, या जागेची मालकांनी केलेली किंमत 16 लाख, थोडीफार नक्कीच निगोशिएबल आपल्याला मिळत आहे.
तर मित्रांनो, ही आजची प्रॉपर्टी जर आपल्याला आवडली असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. म्हणजेच आपल्याला या प्रॉपर्टीची कागदपत्र किंवा आणखी माहिती आपल्याला नक्कीच मिळून जाईल आणि प्रॉपर्टी व्हिजिट आपण नक्कीच शेड्यूल करू शकतो. तर मित्रांनो, कोकण प्रॉपर्टीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून कोकण प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतील. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.